नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्या जीवनामध्ये राजयोग येण्यासाठी गुरुचरित्रातील हा एक अध्याय आपल्याला रोज वाचायचा आहे. जर आपण हा अध्याय रोज वाचला तर जीवनातील सर्व संकट, अडचणी, आजारपण हे नष्ट होईल आणि आपल्या जीवनामध्ये राजयोग हा आल्याशिवाय राहणार नाही. तर असा कोणता अध्याय हा आपल्याला रोज वाचायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतील, शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा इतर कुठल्या अडचणी असतील, तर या अडचणीतून लवकरात लवकर मुक्त होण्यासाठी आपण जर हा गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचला तर नक्कीच सर्व अडचणीतून आपली मुक्तता होईल. त्याचबरोबर घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी आहेत. घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होत आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही, आजारपण हे घरामध्ये वाढलेलं आहे. त्याचबरोबर आपले शत्रू भरपूर झालेले आहेत, गुपित शत्रू आहेत किंवा घरातलेच एकमेकांचे शत्रू हे बनलेले आहेत. कोणतेही महत्त्वाचे काम आपले पूर्ण होत नाही, नेहमी प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येत असेल. त्याचबरोबर एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये आपल्याला यश मिळत नसेल किंवा प्रमोशन होत नसेल, या सर्व समस्यांसाठी तुम्हाला फक्त गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायचा आहे. तर पहा, एक धोबी असतो आणि तो धोबी कपडे धुण्यासाठी दररोज नदीवरती जात असतो आणि त्याच नदीवरती आपले सद्गुरू दत्तगुरू महाराज हे सुद्धा तिथे स्नान करण्यासाठी येत असतात. हा धोबी दररोज त्या दत्तगुरूंना नमस्कार करत असे आणि त्यांना वंदन करून त्याचे कपडे तो धुत असे आणि दत्तगुरूसुद्धा त्याला आशीर्वाद देऊन ते स्नान करून निघून जात असे. भरपूर दिवस असंच चालत असतं. एके दिवशी काय होतं की धोबी जो आहे तर तो कपडे धुण्यासाठी नदीवर जातो आणि ते दत्तगुरूसुद्धा आलेले असतात आणि अशा वेळी जेव्हा धोबी त्यांना नमस्कार करतो, वंदन करतो, अशा वेळी जेव्हा दत्तगुरू त्याला म्हणतात की मी तुझ्यावरती प्रसन्न झालेलो आहोत आणि मी तुला आशीर्वाद देत आहे की तुझ्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होतील.
तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, असा आशीर्वाद दत्तगुरूंनी त्या धोबीला दिलेला असतो. यानंतर तो धोबी खूप खुश होतो आणि खुश झाल्यामुळे बघा त्याची अजून त्या दत्त गुरूंवरची श्रद्धा जी आहे ना ती अजून जास्त वाढते. आणि यानंतर काय होतं की तो धोबी दररोज नदीवरती दत्तगुरूंना नमस्कार करतोच, वंदन करतोच, परंतु त्याची इतकी श्रद्धा वाढलेली असते की तो त्यांच्या मठामध्ये जाऊन सुद्धा त्यांचं दर्शन तो करत असतो. आणि अशा वेळी काय होतं की एके दिवशी तो धोबी पुन्हा आपल्या दररोजच्या कामासाठी जात असतो, नदीवरती गेलेला असतो आणि त्या नदीमधून एक नाव, एक बोट जी आहे ना ती जात असते आणि त्या बोटीमध्ये एक राजा आणि एक राणी ही बसलेली असते. त्या राजाने खूप असे खूप दागिने, चांगले कपडे घातलेले असते आणि राणीने सुद्धा खूप दागिने आणि चांगले वस्त्र हे घातलेले असते. अशा वेळी त्या क्षणभर त्या धोबीच्या मनामध्ये येतं की मी असं जीवन कधी जगेल, माझ्या आयुष्यामध्ये अशी गोष्ट कधी मला भेटेल, असं त्याच्या मनामध्ये येतं. यानंतर ना दत्तगुरू त्याला प्रसन्न होतात आणि म्हणतात, तुला असं आयुष्य हवं आहे का? यानंतर ना तो धोबी म्हणतो, आता माझं आयुष्य तर थोडंच उरलेलं आहे, पण मी पुढच्या जन्मामध्ये मला हे जे आयुष्य आहे, राजाचं आयुष्य मला पुढच्या जन्मी भेटू दे आणि पुढच्या जन्मामध्ये मला तुम तुम्ही सुद्धा माझ्यावरती प्रसन्न व्हा आणि तुमची सुद्धा भेट मला पुढच्या जन्मामध्ये होऊ द्या, असं तो धोबी त्या दत्तगुरूंना सांगतो. यानंतर दत्तगुरू त्याला आशीर्वाद देतात आणि पुढच्या जन्मी खरोखर तो धोबी एक राजा बनून येत असतो आणि राजा बनून आल्यानंतर ना त्याची भेटसुद्धा दत्तगुरूंबरोबर होते आणि त्याला मागचा जन्मसुद्धा संपूर्ण आठवतो. असा गुरुचरित्रातला अध्याय आहे तो म्हणजे नववा अध्याय. तर पहा, जर आपण नित्यनेमाने गुरुचरित्रातील नववा अध्याय जर वाचला तर नक्कीच आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या दूर होतील. सांगितल्याप्रमाणे तुमचे कोणतेही अडचण असेल तरीही ती कठीणातील कठीण अडचण तुमची ही नष्ट होईल आणि मनातील प्रत्येक इच्छा ही सुद्धा तुमची पूर्ण होईल. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि प्रयत्न कष्ट करूनही आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळी आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही, म्हणून आपल्या इच्छा आणि मनोकामना या पूर्ण होत नाही. परंतु तुमच्या कष्टाबरोबर आणि तुमच्या मेहनतीबरोबर जर तुम्ही हा गुरुचरित्रातील नववा अध्याय वाचला तर नक्कीच तुमच्या कष्टाचं आणि मेहनतीचं सोनं होईल आणि तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. आता हा अध्याय कधी वाचायचा? हा हा अध्याय जो आहे ना तो तुम्ही कोणत्याही दिवसापासून वाचायला सुरुवात करू शकता किंवा तुम्ही गुरुवारपासून सुरुवात केली तरीही चालेल. दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. असं काही नाही की सकाळी वाचायचा किंवा दुपारी वाचायचा. तुमची श्रद्धा आणि निष्ठा हे खूप महत्त्वाचं आहे. श्रद्धा आणि निष्ठेने जर आपण हा अध्याय वाचला तर दिवसभरामध्ये कधीही वाचा, त्याचं फळ तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल.
gurucharitra हे असं आहे की ते अमृत देणार आहेत आणि म्हणूनच gurucharitra हा जो ग्रंथ आहे हा आपल्या घरामध्ये असायलाच हवा. प्रत्येकाच्या घरामध्ये हा ग्रंथ असायलाच हवा. ज्या घरामध्ये हा ग्रंथ असतो त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. ग्रंथ हा फक्त आणून घरात ठेवायचा नसतो, तर तो वाचायचा सुद्धा असतो. वर्षातून कमीत कमी तुम्ही सात पारायण किंवा तीन पारायण किंवा तीन सात करणं शक्य झालं नाही तर तुम्ही एक पारायण का होईना आपल्या घरामध्ये या गुरुचरित्राचं नक्की करा. म्हणजे एक वेळा तुम्हाला हे gurucharitra जो ग्रंथ आहे तर तो आपल्या घरामध्ये वाचायचा आहे. मग हा तुम्ही सात दिवस किंवा एकवीस दिवस सुद्धा वाचू शकतात. जर आपण आपल्या घरामध्ये हा ग्रंथ जर वाचला तर नक्कीच आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात. घरातल्या जे पण व्यक्ती असतात त्यांची सुद्धा प्रगती होत असते. आणि हा गुरुचरित्रातील हा जो नववा अध्याय मी तुम्हाला सांगितला हा तुम्हाला रोज रोज वाचायचा आहे. रोज तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला वाचायचा आहे. फक्त काही अडचण आली, तुम्ही कुठे बाहेर गावी गेले, काही सुतक आलं, अशा वेळी तुम्ही तो स्किप करू शकतात. परंतु काही अडचणी नसताना तुम्हाला दररोज हा जो अध्याय आहे तर हा वाचायचा आहे. वाचून बघा, त्याचा तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. कारण दत्तगुरूंनी धोबीसारख्या माणसाला राजा बनवलं होतं, तर आपल्या इच्छा का पूर्ण करणार नाही? आपणही अगदी श्रद्धेने, निष्ठेने, भावनेने दत्तगुरूंचं स्मरण केलं आणि हा एक अध्याय वाचला तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा राजयोग हा आल्याशिवाय राहणार नाही. मग ते तुमच्या कोणत्याही अडचणी असो त्या सगळ्या काही दूर होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.